नमस्कार, Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यळगुड येथील खुन सुट्टे पैशाच्या वादातून 24 तासात गुन्हेगारांना अटक करण्यात हुपरी पोलिसांना यश. हुपरी यळगुड रोडवरील पंक्चर चालकाचा खून हा सुट्टे पैशाच्या वादातून झाल्याचे समोर आले आहे. यात एक आरोपी अल्पवयीन असल्याने नचिकेत विनोद कांबळे राहणार शाहूनगर हुपरी, अल्पवयीन राहणार हुपरी असे दोन आरोपी आहेत. यातील आरोपी नचिकेत हा त्यांच्या ताब्यात मोटरसायकल घेऊन जवाहर पंक्चर दुकानात गेला असता गिरीश पिल्लई हा पंक्चर दुकान बंद करत असताना पण त्याने पंक्चर काढून दिले. नंतर सुट्टे पैसे देण्यावरून त्यांच्यात वाद झाला व नचिकेत याने त्याच्या डोक्यात लोखंडी टॉमी वर्मी घाव घालून अन्य अल्पवयीन आरोपी यांनी पोटात चाकू वार करत त्यास गंभीर जखमी करून ठार मारले असे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. यात अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे, हुपरीचे PI NR Chaukhade, police निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण रवींद्र कळमळकर, गुन्हे अन्वेषणचे शेष मोरे, प्रसाद कोळपे, रावसाहेब हजारे, अशोक चव्हाण, मांडवकर कांबळे आदी पोलीस वर्ग यांनी तपास केला. तरी हुपरी पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह.
दिनांक 29 ऑगस्ट 2024च्या रात्री 9:30 ते 10:30च्या दरम्यान यळगुड जवळ जवाहर कारखान्याच्या पेट्रोल पंप नजीक गिरीश विश्वनाथ पिल्लई या पंक्चरचं दुकान चालवणाऱ्या इसमाचा अज्ञात इसमांनी खून केल्याबाबत आपल्याकडे गुन्हा दाखल झालेला होता. त्या अनुषंगाने अनेक अँगलनी तपास करून विविध शक्यता पडताळल्यानंतर त्यांच्या दुकानात आलेल्या पंक्चर काढण्याकरता आलेल्या दोन इसमांनी हा खून केल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यावर हुपरी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांच्या पथकांनी माननीय SP Kolhapur Shri Mahendra Pandit sir आणि ॲडिशनल SP Gadhinglaj Shri Khatmode Patil साहेब या दोघांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हुपरी पोलीस स्टेशनला टीमने काम केलं आणि सदर गुन्हा उघडकीस आणून यामध्ये एक अल्पवयीन मुलगा आणि दुसरा नचिकेत विनोद कांबळे वय 19 वर्ष राहणार हुपरी अशा दोन आरोपींना यामध्ये निष्पन्न करण्यात आलेला आहे आणि त्यांना पहाटेच्या सुमारास आज ताब्यात घेऊन त्यांना अटकेची कारवाई देखील करण्यात आलेली आहे. यामध्ये त्या दोघांचा जो मयत इसम गिरीश पिल्लई यांच्याशी जो सुट्ट्या पैशावरून वाद झाला, तो वाद विकोपास जाऊन त्यांनी त्याच्या डोक्यामध्ये आणि पोटामध्ये वार करून त्याला त्याच अवस्थेत त्या ठिकाणी ठेवून त्याच्या दुकानाचं दार बंद करून तिथून पळ काढलेला होता. त्यामध्ये अतिरक्तस्रावाने सदर व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि पुढील तपास हुपरी पोलीस स्टेशनचे PI Chaukhande हे स्वतः करत आहेत.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.